देशातील जातनिहाय आरक्षण वाचवायचं असेल तर विधानसभेला वंचितला निवडून द्या, प्रकाश आंबेडकर. शिकलेल्या वर्गाला, मग तो डॉक्टर, इंजिनियर, IAS, वकील किंवा खाजगी कंपनीत काम करणारा असेल, यातील ज्यांनी लाभ घेतला त्यांना आरक्षण यापुढे मिळणार नाही. या मताचे आपण आहात का? नसाल तर या निवडणुकीत जोरदारपणे मांडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मत द्या, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. सुप्रीम कोर्टाने SC ST यांच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णय देताना SC आणि STमध्ये वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्याचसोबत क्रिमिलेअर हे तत्त्वसुद्धा लागू झालं पाहिजे असा निर्णय झालेला आहे. आणि या निर्णयाच्या संदर्भात मी IAS अधिकाऱ्यांशी बोललो, खाजगी कंपनीत उच्च पदांवर असणाऱ्या व्यक्तींशी बोललो. या दोन्ही वर्गाला क्रिमिलेअर कळलेलं नाही, त्यामुळे ते या निर्णयाला महत्त्व देत नसल्याचं ॲडव्होकेट आंबेडकरांनी म्हटलंय. ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले की सुप्रीम कोर्टाने क्रिमिलेअर ठरवताना त्यांनी क्रिमिलेअरची व्याख्या केली. ही व्याख्या करत असताना कोर्टानं असं म्हटलंय की एखादे अनुसूचित जाती किंवा जमातीमधील कुटुंब यांनी आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर यानंतर त्यांना आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. याचाच अर्थ आपण आरक्षणाचे लाभार्थी असाल तर आपले कुटुंब आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार नाही. हा निर्णय कोर्टानं दिला आहे. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं स्वागत भारतीय जनता पक्षानं केलं आहे आणि काँग्रेस पक्षानं सुद्धा केलं आहे. काँग्रेस शासित दोन राज्यात अंमलबजावणी करण्याची घोषणासुद्धा त्यांनी केली आहे.
जे राज्य हा निर्णय लागू करायला निघालेले आहेत त्यांच्यावरती क्रीमी लेअरच्या संदर्भात दिलेली व्याख्या ही बंधनकारक आहे. उद्या ज्यावेळेस या स्वरूपाचा कायदा केला जाईल त्यावेळेस ज्या कुटुंबाने एखादा लाभ घेतला असेल तर यापुढे त्याला लाभ मिळणार नाही अशी व्याख्या केलेली आहे आणि जजमेंटमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. मी तमाम फुले शाहू आंबेडकरी जनतेला विचारतो, काय आपल्याला हा निर्णय मान्य आहे का? वंचित बहुजन आघाडीने अगोदरच या निर्णयाला विरोध केलेला आहे आणि आपणही विरोध करणार असाल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्याच.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.